तर मस्साजोग प्रकरणातील सर्वात मोठी अपडेट समोर येते. खंडणी मागितल्याचा दिवशीचा व्हिडिओ हा आता समोर आला आहे. निलंबित अधिकारी राजेश पाटील देखील व्हिडिओत बघायला मिळतोय. मस्साजोग प्रकरणातील सर्वात मोठी अपडेट म्हणावी लागेल. खंडणी मागितल्याच्या दिवशीचा हा व्हिडिओ समोर आला आहे. निलंबित अधिकारी राजेश पाटील हा देखील या व्हिडिओमध्ये असल्याचं समोर येत आहे. निलंबित अधिकारी राजेश पाटील देखील व्हिडिओमध्ये आहे. पोलिसांकडून आता या प्रकरणी सखोल तपास केला जाणार आहे. आपण बघतोय निलंबित अधिकारी देखील या व्हिडिओत आहेत आणि ही सीसीटीव्ही दृश्य खरं तर अतिशय महत्त्वाची आहेत. मस्साजोग प्रकरणातील ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. 29 नोव्हेंबर 2024 हा व्हिडिओ वाल्मिक कराड, घुले, विष्णू चाटे एकाच फ्रेममध्ये आहेत. 29 नोव्हेंबर 2024 हा व्हिडिओ समोर आला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत स्वानंद पाटील, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. स्वानंद, व्हिडिओ कधीचा आहे आणि या व्हिडिओ संदर्भात पोलिसांकडून कशी आता चौकशी केली जाते?
वर्षा, आपण नक्कीच बघितलं तर खंडणी प्रकरणातील जो आरोपी आहे वाल्मिक कराड, आता हे सगळे आरोपी एका जागी बसले दिसत. 29 नोव्हेंबरला वाल्मिक कराड केसमध्ये होते याचा हा पुरावा देखील आहे असं नक्कीच म्हणता येईल. आणि दुपारी 11 वाजताचा हा व्हिडिओ आहे. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये कराड यांनी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून अवादा कंपनीच्या व्यवस्थापकाला 2 कोटीची खंडणी मागितल्याचा उल्लेख याआधीच तपास यंत्रणेने केला होता आणि त्याच अनुषंगाने आता हा व्हिडिओ महत्वाचा आहे. विष्णू चाटे याच्या कार्यालयाच्या बाजूला असलेल्या हॉटेलचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि इतर आरोपी या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. सगळ्यात मोठा पुरावा आता हा नक्कीच म्हणता येईल वर्षा.
निश्चितच खरं तर या व्हिडिओमध्ये स्वानंद आपण जर बघितलं तर निलंबित अधिकारी राजेश पाटील देखील दिसतोय, त्यामुळे या संदर्भात आता अधिक काही माहिती समोर आली आहे का?
नक्कीच या व्हिडिओमध्ये बघितलं तर आरोपींसोबत PSI जे आहेत निलंबित राजेश पाटील देखील आहेत आणि आणखी एक कॉन्स्टेबल आहे गित्ते नावाचा, हा देखील या व्हिडिओ दिसत आहे. आधी या प्रकरणामध्ये राजेश पाटलांवर तर कारवाई करण्यात आलेली आहे, आता पुढील कारवाई नेमकं काय होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. वर्षा.
स्वानंद, वाल्मिक कराडचा या प्रकरणाशी कोणताही संबंध नसल्याचं खरं तर वारंवार समर्थकांकडून सांगितलं जात होतं, मात्र आता हा व्हिडिओ समोर आलाय. पोलिसांकडून या व्हिडिओ संदर्भात कशा पद्धतीने पुढे तपास सुरू आहे या संदर्भात काही माहिती देण्यात आली आहे का?
पोलिसांकडून या संदर्भात आणखी एक माहिती देण्यात आलेली नाहीये, मात्र हा जो व्हिडिओ आहे हा आता सर्वात मोठा पुरावा आहे असं नक्कीच म्हणता येईल. वर्षा.
निश्चितच स्वानंद, या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत सीसीटीव्ही फुटेज आहे, हे नेमकं कोणत्या परिसरातलं आहे आणि अर्थातच एक दोन जण नाही तर एक 7 ते 8 जण या व्हिडिओमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही असेच सोबत राहा. आपल्यासोबत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आहेत. तर सुषमाजी, आपण पाहतोय विष्णू चाटे हा खरं तर वाल्मिक कराड सोबत हा एक सीसीटीव्ही समोर आला आहे आणि अवादा कंपनीच्या बाहेरचा व्हिडिओ असल्याचं देखील कळतंय. तुमची काय प्रतिक्रिया पहिली?
ही आपल्या माध्यमातून मिळत असणारी जी माहिती आहे ती प्रचंड धक्कादायक माहिती आहे. कारण ही माहिती मला वाटतं या सगळ्या केसमधला एक मोठा पुरावा ठरू शकते. जे लोक असं म्हणत होते की आम्हाला राजकीय खेळी करून अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांच्या विरोधातला हा एक मोठा सज्जड पुरावा आहे. परंतु हा पुरावा इतके दिवस बाहेर का आला नाही, कुठल्या दबावापोटी हा पुरावा आतापर्यंत दडवून ठेवण्यात आला होता, याचा सुद्धा तपास होणे गरजेचे आहे.
निश्चितच सुषमा जी, पण आपण बघतोय वारंवार समर्थकांकडून कुठेतरी सांगितलं जात होतं कराडच्या की या प्रकरणाशी वाल्मिक कराडचा कोणताही संबंध नाहीये, मात्र अखेर आता हा व्हिडिओ समोर येतोय आणि ह्या अर्थातच पोलिसांपर्यंत अजूनही पोहोचला नसल्याची एक प्राथमिक माहिती समोर येते. आमच्या प्रतिनिधींना आम्ही विचारलं असता त्यांना पोलिसांकडून तशी कोणतीच माहिती दिली जात नाही असं ते सांगतायत. काय म्हणायचं नेमकं, पोलिसांकडून या व्हिडिओकडे कुठेतरी दुर्लक्ष होतंय का?
नाही, पोलिसांकडून आपण अपेक्षा न केलेल्या बऱ्या, <laughs> कारण पोलीस आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये असणारे जे लोक आहेत ते आरोपींसाठी काम करतात की न्याय देण्यासाठी काम करतात हेच मुळात आता कळत नाहीये आपल्याला. त्यामुळे पोलिसांकडून काही आमच्या फार अपेक्षा नाहीत. पोलिसांचा नाकर्तेपणा हा आहे की एकीकडे सैफ अली खान प्रकरणातल्या हल्लेखोरांना अवघ्या काही तासांच्या आत अटक होते, पण संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातले आरोपी मात्र अद्यापही काही जण फरार आहेत. त्यामुळे पोलिसांकडून अपेक्षाच नाहीयेत. मी म्हणूनच म्हटलं की एवढा मोठा पुरावा इतके दिवस का दडवून ठेवण्यात आला, तो दडवून ठेवण्यामागे कोणती राजकीय इच्छाशक्ती काम करत होती, कुणाचा दबाव होता? कारण हा पुरावा थेट जर खंडणीशी संबंधित पुरावा आहे आणि खंडणीतून खुनाची परिणती झालेली आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली जे लोक खंडणीतले आरोपी आहेत तेच लोक खुनातले सुद्धा आरोपी होण्यासाठीचा हा एक महत्वाचा धागा आहे आणि तो धागा आज हाती मिळणं ही खरं तर फार मोठी उपलब्धी असणार आहे.
निश्चितच सुषमाजी, तुम्ही अशाच सोबत राहा. खरं तर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे आपल्यासोबत फोनवरून आहेत जोडलेले. धनंजयजी, आपण बघतोय खंडणी मागितल्याचा हा व्हिडिओ खरं तर समोर आला आहे. आता पुढे नेमकं तुम्ही काय पाठपुरावा करणार आहे, कशा पद्धतीनं पोलिसांकडे मागणी कराल?
आमचा पाठपुरावा करून झालेला आहे. हे पुरावे आहेत ना, हे देशमुख कुटुंबियांनी आणि सगळ्यांनी अगोदरच दिलेले आहेत. सगळे FIR ह्याच पद्धतीने आहेत. सगळे CCTV footage आज आले असले हे तरी आम्ही जे सांगतोय, आम्ही जे भेटतोय सगळ्या लोकप्रतिनिधींना, सगळे लोकप्रतिनिधी जे न्यायाच्या भूमिकेत आहेत त्यांची भूमिका हीच आहे. पण याच्यावर अजून काय जास्तीचे ऍक्शन होत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि ते लवकर लवकर झाली पाहिजे हे सुद्धा मागणी आहे देशमुख कुटुंबियाची, समाजाची.
त्याकडे आम्ही लक्ष देऊन आहोत की हे कधी होतंय सगळं आणि कधी हे सगळे आरोपी आहेत. बघा तुम्ही त्याच्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये एक दोन एक दोन आरोपी नव्यानं दिसत आहेत, त्याच्यावर काय ऍक्शन घेत आहेत कोण, याकडे लक्ष आहे आणि ते आम्हाला दिसलं पाहिजे की त्यांच्यावर काय कारवाई होते.
निश्चितच धनंजयजी, आपण जर बघितलं तर वारंवार सांगितलं जात होतं की वाल्मिक कराडचा या प्रकरणाशी कोणता संबंध नाहीये, मात्र आता स्वतः विष्णू चाटे असेल, घुले असेल या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतात. पोलिसांकडून तुम्हाला काही माहिती देण्यात आली आहे का या व्हिडिओच्या अनुषंगानं कसा पुढे तपास करणार आहेत या संदर्भात?
मीच स्वतः CID ऑफिसला अर्ध्या तासात पोहोचत आहे आणि सगळे या संदर्भात चर्चा करून मी त्यांच्याशी चर्चा विनिमय करून मी त्याच्याशी बोलून मग मी व्यक्त होणार आहे.
धनंजयजी, आपण बघतो या व्हिडिओमध्ये जे निलंबित अधिकारी राजेश पाटील हे देखील बघायला मिळत आहेत, यांचा देखील त्यामुळे इथे कुठेतरी सहभाग असल्याचं एकूणच स्पष्ट झालंय.
जी मागणी आहे आमची की जे आरोपी आहेत सगळे, त्याला कोणी कोणी आश्रय दिला आहे, कोणी कोणी अभय दिला आहे, तुम्ही वारंवार ही माझ्या तोंडातून ऐकत असतात, त्याची चौकशी सखोल झाली पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे आणि त्यातूनच पुढे तपास जाणार आहे. ती लवकरात लवकर तपासणी करावी आणि आता एवढा मोठा पुरावा तुमच्याकडे आहे तर मला वाटतंय वेग कुठेतरी वाढवायची गरज आहे आणि जो राहिलेला आरोपी आहे तो फरार आहे तर यावरूनच कळतंय की ते किती सराईत गुन्हेगार आहेत आणि त्याला पकडणं किती गरजेचं आहे. त्याला मागच्या 2 वर्षापासून तो फरार फक्त कागदोपत्री होता, तो या ऑफिसमध्ये आहे, तो फरार आहे म्हणजे ही म्हणजे काय आहे, ह्याच्यातून काय दर्शवलं जाऊ शकतंय किंवा याच्यातून काय दिसू शकतंय हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा की किती भयानक परिस्थिती आहे ही. कागदावर आरोपी फरार असलेला तो तिथं ऑफिसमध्ये आहे आणि तो आज देखील खुनाच्या आरोपामध्ये खून करून तो पसार झालेला आहे, तो शोधत नाहीये. यावरून लक्षात येतंय की हे किती भयानक परिस्थितीचं स्वरूप आहे पुढे आलेलं.
निश्चितच धनंजयजी, तुम्ही अगदी काही वेळापूर्वीच सांगितलं, आता तुम्ही CID ऑफिसला पोहोचताय, पुढे काय मागणी करणार आहात तुम्ही CID ऑफिसमध्ये जाऊन, काय तुमची नेमकी भूमिका असेल?
या व्हिडिओ संदर्भात सगळ्या डिटेल्स चर्चा करून पुढे काय याचं होणार आहे किंवा याच्या संदर्भात पहिल्या काही तपासणी झालेली आहे का, चौकशी झाली आहे का, या संदर्भात मी चौकशी करणार आहे.
निश्चितच हा व्हिडिओ जर बघितला धनंजयजी तर माध्यमांसमोर येतोय, मात्र पोलिसांकडून या व्हिडिओ संदर्भात कोणतीच माहिती दिली जात नाहीये. यामुळे आता पोलिसांच्या कार्यपद्धतीवर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतंय असं तुम्हाला वाटतंय का?
आम्ही जी मागणी आहे आमची त्यावर समजा किती गांभीर्यानं सगळं काम केलं जातंय या संदर्भात पण आम्ही आढावा घेणार आहोत आणि हा व्हिडिओ कसा आला, कुठून आला, कुणाकडे आला, कोणी शेअर केला या संदर्भात पण मी चर्चा करणार आहे आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहे की हे सगळं इतक्या उशिरा, इतका ठोस पुरावा आहे तर इतक्या उशिरा पुढं का आला, या संदर्भात कुठं कुणाला बोलणं झालं होतं का, याविषयी सुद्धा मी चर्चा करणार आहे.
निश्चितच धनंजयजी, तुमची भूमिका आणि तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचली आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आपण पाहतोय मस्साजोग प्रकरणातली ही एक सर्वात मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण खंडणी मागितल्याच्या दिवशीचा हा व्हिडिओ NDTV मराठीच्या हाती लागला आहे.
आणि पुन्हा एकदा आपण जातोय, सुषमा अंधारे आहेत आपल्यासोबत. सुषमाजी, तुम्ही ऐकलं धनंजय देशमुख यांची काय प्रतिक्रिया आहे. खरं तर आता ते सीआयडी ऑफिसकडे जाणार आहेत आणि त्यानंतर तिथे आपली भूमिका मांडून या प्रकरणात लवकरात लवकर तपास करण्याची देखील मागणी करणार असल्याचं स्वतः ते सांगतायत.
मी मगाशीच म्हटलं की हा पुरावा अत्यंत मोठा महत्वाचा धागा ठरू शकतो, कारण आमच्यावर खंडणीचे आरोप हे राजकीय सूडबुद्धीने केलेले आहेत असं म्हणणारे लोक जर व्हिडिओमध्ये दिसत असतील तर हा ढळढळीत पुरावा आहे. आणि खंडणीतून खुनाची परिणती झाली असल्यामुळे खंडणीतले जे गुन्हेगार आहेत तेच खुनाचे सुद्धा गुन्हेगार आहेत, त्यामुळे खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्यांना ताब्यात घेण्यासाठी सुद्धा हा पुरावा महत्वाचा आहे. पण पुन्हा प्रश्न तोच उरतो की इतका महत्वाचा पुरावा अजूनही का इतक्या दिवसात समोर आला नाही, आणि तो समोर आला त्याच्यामध्ये पोलिसांचं कर्तृत्व काहीच नाही, कुणीतरी कदाचित भीती प्रचंड आहे, दहशत आहे लोकांमध्ये, आणि त्या दहशतीमुळे लोक उघडपणाने ते पुरावे समोर आणायला धजावत नाहीत, घाबरतात लोक पुढे यायला. आणि तरीही हसते परहसते कसे का असेना पण तो पुरावा आता पोचलेला आहे. तर आता तरी पोलिसांनी निव्वळ बघ्याची भूमिका न घेता, कचखाऊ भूमिका न घेता ठामपणे पोलिसांचं नेमकं कर्तृत्व काय आहे, सदरक्षण आहे, खलनिर्दन आहे, ते त्यांनी करून दाखवावं ही अपेक्षा आहे.
निश्चितच सुषमाजी, त्यामुळे आता पुढे पोलीस कसा तपास करतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आपण ही दृश्य बघत आहोत, खंडणी मागितल्याच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ समोर आलाय. निलंबित अधिकारी राजेश पाटील देखील याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळतात. पुन्हा एकदा जातोय आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांच्याकडे. स्वानंद, आपण बघतो या व्हिडिओमध्ये सीसीटीव्ही फुटेजमध्ये खरं तर 7 ते 8 जण सोबत आहेतच, मात्र एक पोलीस अधिकारी देखील कोपऱ्यातून येताना दिसतोय. काय नेमकं करत होता पोलीस अधिकारी? जर का हा व्हिडिओ खंडणी मागितल्या दिवशीचा आहे, अर्थातच खंडणी मागण्यासाठी जात असल्याचा हा व्हिडिओ असल्याच्या देखील चर्चा आहेत. नेमकं काय आहे या व्हिडिओ मागचं सत्य?
वर्षा, आपण जर बघितलं तर बजरंग सोनवणे यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेत या 29/11 तारखेचा उल्लेख देखील त्यांनी केला होता आणि त्याच अनुषंगाने तपास पुढे जात असल्याची माहिती आपण सर्वात आधी प्रेक्षकांना दिली होती NDTVच्या माध्यमातून आणि या प्रकरणातील गुन्हेगार देखील वाढण्याची शक्यता असल्याची आपण सर्वात आधी ही बातमी प्रेक्षकांना दिली होती आणि त्याच अनुषंगाने आता हे जे आरोपी यामध्ये दिसत आहेत तर या प्रकरणामध्ये नक्कीच कुठेतरी आरोपी वाढण्याची शक्यता दिसतीये. वर्षा,
निश्चितच स्वानंद, इथे अनेक जण दिसतात वाल्मिक कराड सोबत. खरं तर हा सगळ्यात मोठा पुरावा म्हणावा लागेल, सगळेच आरोपी एका फ्रेममध्ये पाहायला मिळतात. हा व्हिडिओ नेमका कोणता आहे आणि किती वाजताचा आहे हे देखील आपल्या प्रेक्षकांना सांगाल स्वानंद.
हा जो व्हिडिओ 29/11/2024 रोजीचा आहे. दुपारी 11 वाजण्याच्या सुमारास हा व्हिडिओ सीसीटीव्ही मध्ये कैद झाला होता आणि यानंतरच ही खंडणी मागितल्या गेल्याचा संशय व्यक्त केला गेलेला आहे. आता नेमकी त्यावरची अधिक माहिती लवकरच आपल्याला तपास यंत्रणेकडून समोर येईल, कारण या प्रकरणाचा सर्व जो तपास आहे हा सीआयडी कडे आणि अर्थातच एसआयटी कडे देखील आहे. त्यामुळे आता याबाबत आणखी ते काय ऍक्शन घेतात, यामधील किती गुन्हेगार वाढतात हे आता पाहणं महत्वाचं ठरलेलं आहे. वर्षा,
स्वानंद, हा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होतोय आणि अर्थातच माध्यमांपर्यंत पोहोचतोय, मात्र तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे अजूनही पोलिसांकडून या व्हिडिओ संदर्भात कोणतीही माहिती देण्यात आली नाहीये. या घडीची अपडेट नेमकी काय आहे? आता तरी पोलिसांकडून काही माहिती दिली जाते का? कारण समाज माध्यमांवर हा व्हिडिओ एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, मस्साजोग हे प्रकरण एवढं तापलेलं असताना आता पोलिसांकडून कसा पुढे तपास केला जातो या व्हिडिओला घेऊन?
आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे हा सीआयडी आणि एसआयटी करत असल्यामुळे आता नेमकं या सर्व या व्हिडिओवर नेमकं ते काय ऍक्शन घेतात.
स्वानंद, तुम्ही असेच सोबत राहा. आपल्यासोबत अंजली दमानी आहे, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अंजलीजी, तुम्ही बघतच असाल वाल्मिक कराड आणि घुलेत आणि त्यासोबतच विष्णू चाटेचा एक सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे आणि अर्थातच खंडणी मागितल्या दिवशीचा हा व्हिडिओ असल्याचं देखील कळतंय. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
सगळ्यात धक्कादायक गोष्ट आहे की त्या सगळ्या गुन्हेगारांबद्दल बरोबर पोलीस अधिकारी सुद्धा आहे. आता याच्यापेक्षा जास्त आणि धक्कादायक काय होणार आहे? म्हणजे मला तर एक आत्ता 5-10 मिनिटापूर्वी मला हे 5 व्हिडिओ झाले. एक तर आम्ही बघतच बघतच राहिलो, डोकं सुन्न झालं आमचं की चाललंय काय. आणि हे तर ठीक आहे, ते गुन्हेगार आहेत, पोलीस जर यांची साथ द्यायला लागले, त्यांच्याबरोबर असे जायला लागले तर खरंच खरंच कठीण आहे हे सगळं. म्हणजे मला तर खरं काय बोलावं आता सुचत नाहीये. मला असं वाटतं की प्रतिक्रिया वगैरे देणं माझं मेरे बस की बात नाहीये, तुम्ही इतरांकडनं घ्या, कारण मला खूप अपसेटिंग वाटतं हे सगळं की त्यांची मिलीभगत म्हणा, राजकीय दबाव म्हणा, राग येतो या सगळ्या गोष्टींचा, राग येतो, मनापासून राग येतो.
निश्चितच अंजलीताई, खरं तर वारंवार तुम्ही या प्रकरणासंदर्भात अनेक खुलासे केले आहेत, कुठेतरी राजकीय द्वेषापोटी हे सगळं करत असल्याचा वारंवार आरोप देखील तुमच्यावर केला जात होता. मात्र आता हे सर्व पुरावे समोर असताना पोलिसांना मात्र या व्हिडिओ संदर्भात कोणतीही माहिती नसल्याचं स्वतः पोलीस सांगतायत. या संदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तर काही तांत्रिक कारणांमुळे अंजलीताई यांच्यासोबतचा आपला संपर्क तुटलेला आहे, मात्र आपण बघत आहोत त्यांच्याकडून देखील निषेध व्यक्त केला जातोय. या व्हिडिओमध्ये पोलीस अधिकारी राजेश पाटील देखील दिसतात आणि त्याचवरून त्यांनी आता खरं तर निषेध व्यक्त केला आहे. पोलीस या खंडणीखोरांसोबत काय करतायत असा सवाल अंजली दमानिया उपस्थित करतायत. मस्साजोग प्रकरणातील सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे, ती म्हणजे खंडणी मागितल्या दिवशीचा हा व्हिडिओ समोर आला आहे. निलंबित अधिकारी राजेश पाटील देखील याच व्हिडिओमध्ये बघायला मिळतोय. शिवाय वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि घुले देखील या व्हिडिओमध्ये आहे. एकूणच सगळे आरोपी या व्हिडिओमध्ये बघायला मिळतात. त्यामुळे आता पोलीस पुढे काय आणि कशा पद्धतीने तपास करतायत ते पाहणं महत्त्वाचं आहे. शिवाय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे आता सीआयडी ऑफिसकडे रवाना होत आहेत आणि ते देखील या सीसीटीव्हीच्या आधारे आता पुढे तपास करण्यास आणि अर्थातच वेगानं तपास करण्याची मागणी करणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः NDTV मराठीसोबत बोलताना सांगितली आहे. मस्साजोग प्रकरणातली ही सगळ्यात मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण हा सीसीटीव्ही फुटेज समोर येतो आहे आणि एवढ्या दिवसानंतर हे प्रकरण तापलेलं असताना आता सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. आणि याच सीसीटीव्ही फुटेजमध्ये वाल्मिक कराड हा विष्णू चाटे आणि घुले सोबत दिसत आहे. त्यामुळे ज्या प्रकारे खरं तर वाल्मिक कराडचे समर्थक वारंवार सांगत होते कुठेतरी वाल्मिक कराडचा या प्रकरणाशी कोणताही संबंध नाहीये, हे आता पुन्हा एकदा कुठेतरी स्पष्ट होत आहे. पुन्हा एकदा आपण अंजली ताई यांच्याकडे जाऊयात. अंजलीजी, खरं तर आपण बघतोय समाज माध्यमांवर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, माध्यमांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतोय, मात्र पोलिसांकडून कोणतीच माहिती दिली जात नाहीये या संपूर्ण व्हिडिओ संदर्भात. त्यामुळे कुठेतरी पोलिसांच्याच कार्य पद्धतीवर परिणाम होतोय आणि याचा आता प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केलं जात आहे. काय वाटतं तुम्हाला, पोलीस नेमका कशा पद्धतीनं हा तपास करत आहेत?
नाही, आता हा व्हिडिओ माध्यमांकडे कुठून आला मला माहित नाही. माझ्याकडेही कोणीतरी पाठवलेत, 5 व्हिडिओ आलेत माझ्याकडे, 5. आणि त्याच्यातलं सगळं बघून असं इतकं धक्कादायक वाटतंय, इतकं धक्कादायक की हे गुन्हेगार एकत्र आहेत ते आहेतच, त्यांच्याबरोबर एक पोलीस अधिकारी देखील आहे, ते राजेश पाटील. म्हणजे काय बोलावं याच्यावर पुढे, आता काय बोलणं बाकी काय आहे की ज्या दिवशी खंडणी मागितली गेली तेव्हा हे सगळे एकत्र आणि त्यांच्याबरोबर पोलीस अधिकारी पण, इतकी छान यांची मिली बघत आणि एखाद्या माणसाला मारून टाकायचा कट होणं, अमुक होणं, तमुक होणं, काय बोलायचं याच्यावर आता आपण काय बोलणार?
अंजलीताई, वारंवार तुम्ही या प्रकरणात खरं तर मोठमोठे खुलासे केले आहेत आणि तुम्ही राजकीय द्वेषापोटी हे सगळे खुलासे करत असल्याचं सांगितलं जात होतं, मात्र हळूहळू आता सगळेच पुरावे बाहेर येत आहेत. त्यामुळे तुम्ही कसं पाहता याकडे?
द्वेष मला तर कळत नाहीये, राजकीय द्वेष कशाबद्दल? कारण हे राजकारणी असे आहेत म्हणूनच ना, हे गुन्हेगारांना पाळतात म्हणूनच ना, अशी गुन्हेगारांची साथ देतात म्हणूनच ना. आणि ते करायला नको का? द्वेष काय, प्रत्येकाच्या मनात संताप आला पाहिजे की आता बास, हे सगळे जे राजकारणी आहेत त्यांना बास, आता घरी बसला, कारण नाहीतर सामान्य माणसाला जगणं आता मुश्किल होणार आहे.
कारण आज हे जे आलंय 29 तारखेला ज्या दिवशी खंडणी मागितली गेली तेव्हा हे सगळे गुन्हेगार एकत्र होते.
अंजलीताई, तुमची
त्याच्यानंतर पुढे काय करायचं, कारण खंडणी जर मिळत नसेल तर पुढची कारवाई कशी करायची याच्यावरच सगळं प्लॉटिंग झालं ना, याच्यावरच सगळं ठरवलं ना त्यांनी की आता पुढे आपण स्टेपअप करायचं, म्हणूनच ते गेले ना 6 तारखेला तिथे खंडणी मागायला, मसाजोगचं खांब बंद करायला आवादाच्या ऑफिसमध्ये. तर हेच आपण म्हणतोय ना की सगळे ऑफिसमधले सगळे बसून त्यांनी आता याच्यात आपण आणि मागण्या करून सगळं घाण केली आहे सगळी. मी तुला सांगते ना, मला एक तर बोलायला सुचत नाही, कारण इतकी घाण करून ठेवली आहे लोकांनी.
निश्चितच
सिस्टमची घाण, पोलिसांच्या कारवाईची घाण, सगळी घाण केली आहे.
निश्चितच. त्यामुळे आता पुढे या सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस कसा तपास करतायत ते पाहणं महत्त्वाचं आहे. अंजलीताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.